प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण madha loksabha मतदारसंघात भाजपला पराभवाची भीती या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली आहे. परंतु भारतीय जनता पक्षाकडून मोहिते पाटील गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवारीसाठी आग्रही होते. मोहिते पाटील यांनी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे. मोहिते पाटील हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करू शकतात अशा प्रकारच्या चर्चा सुद्धा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये सुरू आहेत. एकंदरीत मोहिते पाटील यांच्या प्रभावामुळे madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला पराभवाची भीती वाटत असल्याचं दिसत आहे. madha loksabha मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांच्या प्रभावामुळे भारतीय जनता पक्षाची राजकीय गणिते किंवा समीकरणे बिघडू शकतात. कोणत्या कारणामुळे madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला पराभवाची भीती वाटत आहे, त्या कारणांचा एक सविस्तर आढावा आपण आजच्या याच व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पहिलं कारण आहे मोहिते पाटील यांची भूमिका. यामध्ये प्रामुख्याने मोहिते पाटील गटाचे प्रमुख विजयसिंह मोहिते पाटील यांचा महाराष्ट्राच्या तसेच सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये विशेष असा दबदबा राहिलेला आहे. जोपर्यंत मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते तोपर्यंत सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणामध्ये मोहिते पाटील यांचा शब्द हा अंतिम मानला जात होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये रणजीतसिंह मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर madha loksabha मतदारसंघातील राजकीय चित्र पूर्णपणे बदललं. 2019 मध्ये माढ्यामधून रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून आले. त्यांना निवडून आणण्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील म्हणजेच मोहिते पाटील गटाची भूमिका निर्णायक राहिली. 1 लाखापेक्षा अधिक मतांचं लीड माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून मोहिते पाटील यांनी मिळवून दिलं आणि त्याच मताधिक्याच्या बळावरती जवळजवळ 85,000 मतांनी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय झाला. परंतु गेल्या 5 वर्षातील madha loksabha मतदारसंघातील राजकारण पाहिलं तर मोहिते पाटील गटाला किंवा मोहिते पाटील घराण्याला कुठेतरी डावललं जात असल्याचं दिसून येत आहे.
madha loksabha मतदारसंघामध्ये जे काही महत्वाचे विकास प्रकल्प असतील त्याची संकल्पना ही खरं तर विजयसिंह मोहिते पाटील यांनीच एक प्रकारे मांडली, परंतु त्या विकास प्रकल्पांच्या ज्या मीटिंग होत होत्या त्या मीटिंगला मोहिते पाटील यांना बोलावण्यात आलं नाही. त्याचबरोबर विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये सुद्धा दुरावा सातत्याने 5 वर्ष वाढतच गेला. त्याचबरोबर माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार राम सातपुते आणि विजयसिंह मोहिते पाटील म्हणजेच मोहिते पाटील गट यांच्यामध्ये सुद्धा राजकीय दुरावा वाढतच गेला. जरी भारतीय जनता पक्षाने रणजीतसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेची आमदारकी जरी दिली असली तरी सुद्धा मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षाला एक आमदार एक खासदार निवडून दिला होता. त्यामुळं ज्या पद्धतीनं मोहिते पाटील यांचं राजकीय पुनर्वसन भारतीय जनता पक्षाकडून होणं अपेक्षित होतं तशा पद्धतीचं राजकीय पुनर्वसन भारतीय जनता पक्षाकडून झालेलं नाही. त्यांच्या म्हणजे मोहिते पाटील यांच्या सहकारी संस्था असोत यांना जरी भारतीय जनता पक्षाकडून किंवा त्यांच्या सरकारकडून जरी मदत मिळाली असली तरी सुद्धा मोहिते पाटील यांचा राजकीय आवाका किंवा राजकीय प्रभाव पाहता एकंदरीत जो प्रभाव मोहिते पाटील यांच्या किंवा मोहिते पाटील यांच्या शब्दाला जी किंमत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना होती ती किंमत त्यांच्या शब्दाला भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर राहिली नसल्याचं दिसत आहे. म्हणजे जिल्हा परिषद असो, एकंदरीत पंचायत समिती असो किंवा एकंदरीत विधानसभेचं तिकीट वाटप असो, असे वेगवेगळे निर्णय घेत असताना सोलापूर जिल्ह्यासंदर्भामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांची भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नेहमीच महत्त्वपूर्ण राहील. परंतु सध्या गेल्या 5 वर्षाचा विचार करता मोहिते पाटील यांना भारतीय जनता पक्षाने म्हणावासं महत्त्व दिल्याचं दिसून येत नाही. त्याचं दुसरं कारण महत्त्वाचं आहे ते म्हणजे अजित पवार गटाचा वाढता प्रभाव. अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 40-42 आमदार आणि एक खासदार सत्तेमध्ये सहभागी झाले आणि विशेष करून सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार यामध्ये प्रामुख्याने बबनदादा शिंदे असतील, संजय मामा शिंदे असतील, हे अजित पवार यांच्याबरोबर गेले.
शिंदे बंधू हे मोहिते पाटील यांचे पारंपरिक विरोधक मानले जातात. सध्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना सुद्धा शिंदे विरुद्ध मोहिते पाटील असा राजकीय संघर्ष आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि तोच संघर्ष यावेळी सुद्धा पाहायला मिळत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला संजय मामा शिंदे आणि बबनदादा शिंदे यांनी समर्थन दिलेले आहे. त्यामुळे कुठेतरी अजित पवार गटाची वाढती ताकद यामुळे सुद्धा मोहिते पाटील गट नाराज झाल्याचे दिसून येत आहे. माढ्यातील भारतीय जनता पक्षाची राजकीय गणिते बिघडण्याचं तिसरं महत्वाचं कारण म्हणजे शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग. madha loksabha मतदारसंघ हा किंवा सोलापूर जिल्हा हा नेहमीच संकटकाळी शरद पवार यांच्या पाठीशी राहिलेला आहे. त्यामुळं सध्या माढ्यामध्ये जरी 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला असला तरी सुद्धा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मातब्बर नेते आमदार सोलापूर जिल्ह्यातील जरी अजित पवार यांच्याबरोबर महायुतीबरोबर सहभागी झाले असले तरी सुद्धा माढ्यामध्ये शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. madha loksabha मतदारसंघातील सहाही मतदारसंघांचा विचार केला तर यामध्ये प्रामुख्याने फलटण, कोरेगाव, माण खटाव, माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा हा शरद पवार यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळं madha loksabha मतदारसंघामध्ये शरद पवार यांना जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन मिळताना दिसून येत आहे. विशेष करून 10 वर्ष कृषी मंत्री असताना किंवा 15 वर्ष राज्य सरकार असताना शरद पवार यांनी शेतकऱ्यांसाठी ज्या योजना राबवल्या यामध्ये प्रामुख्याने फळबागाशी संबंधित असतील किंवा शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळणारं अनुदान असेल, या सर्व गोष्टींचा विचार केला तर शरद पवार यांनी आपल्या कृषी मंत्रीपदाच्या कार्यकालामध्ये शेतकऱ्यांना चांगला आर्थिक फायदा मिळवून दिलेला आहे आणि कुठंतरी त्यामुळं शरद पवार यांच्याविषयी ग्रामीण भागातील शेतकरी कृतज्ञता व्यक्त करताना दिसतो. जरी शरद पवार यांच्याकडं सध्या राजकीय सत्ता नसली तरी सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि विशेष करून ग्रामीण राजकारणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांचा दबदबा चांगलाच पाहायला मिळतो. त्यामुळं शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग हा सुद्धा madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची डोकेदुखी वाढवताना दिसून येत आहे. यानंतरचा महत्त्वपूर्ण घटक आहे तो म्हणजे नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी असणारी कमालीची नाराजगी. नरेंद्र मोदी यांच्या सरकारला जवळजवळ 10 वर्ष पूर्ण होत आलेले आहे आणि राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या सरकारला किमान 7 ते 8 वर्षाचा कालावधी झालेला आहे. भारतीय जनता पक्षाची धोरणे ही नेहमीच खरं तर शहरी मतदारांचा किंवा शहरी भागाचा किंवा शहरी मतदार वर्गाचा विचार करणारी राहिलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या एकंदरीत धोरणामध्ये ग्रामीण भागाचा आणि विशेष करून शेतकरी वर्गाचा विचार केला जात नाही हे आपल्याला वेळोवेळी दिसून आलेलं आहे. कारण भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षामध्ये पायाभूत प्रकल्पांच्या विकासासाठी म्हणजेच यामध्ये प्रामुख्याने रस्ते, पूल असे वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी जरी मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च केला असला तरी सुद्धा शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी म्हणा किंवा शेतकऱ्यांशी संबंधित शेती बियाणे असतील, शेतकऱ्यांना लागणारी अवजारे असतील, खते असतील, त्यांच्या किमती पाहिल्या तर त्या किमती अत्यंत जास्त आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मालाला मिळणारं उत्पन्न म्हणजेच मालाला मिळणारी किंमत ही अत्यंत कमी आहे. त्याचबरोबर दुधाला मिळणारा कमी दर यामुळे सुद्धा ग्रामीण भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहे. गेल्या 10 वर्षात आणि विशेष करून मागील 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अकलूजच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी जी आश्वासने दिली होती ती आश्वासने काही प्रमाणामध्ये जरी पूर्ण झाली असली तरी सुद्धा त्यातील बरीच आश्वासने अजून कागदावरती दिसत आहेत. त्यामुळे सुद्धा मोदी सरकारच्या विरोधात एक नाराजगी ही दिसून येत आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे आणि विशेष करून मराठा आरक्षणाचा प्रश्न रखडण्यामुळे एकंदरीत महाराष्ट्रातील राज्य सरकार आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल मराठा समाजात एक विशेष नाराजगी दिसून येत आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा न सुटल्यामुळे ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक चांगलीच नाराजगी आहे आणि ही नाराजगीचा फटका या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. ज्या म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया, म्हणजे ज्यावेळी पत्रकार मंडळी सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी वेगवेगळ्या गावामध्ये जात आहेत आणि त्या प्रतिक्रिया ऐकल्या तर आपण असं म्हणू शकतो की ग्रामीण भागामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा नरेंद्र मोदी असतील यांच्याविषयी एक विशेष अशी नाराजगी आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न रखडणे असो अथवा दुधाला योग्य भाव न मिळणे असो, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव न मिळणे असो, त्याचबरोबर महागाई, वाढती बेरोजगारी अशा ज्या काही समस्या आहेत आणि एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ता मिळवण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाकडून हे दोन्ही पक्ष फोडण्यात आले त्यामुळे सुद्धा एक नाराजगी ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात ही सामान्य जनतेमध्ये दिसून येत आहे. आणि याचा फटका हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून माढा, सातारा, कोल्हापूर, सांगली अशा या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना जरूर उमेदवारी दिलेली आहे, परंतु त्यांच्या बाजूला जरी आमदारांचं समर्थन असलं तरी सुद्धा जनतेचं समर्थन मात्र या सरकारच्या विरोधात म्हणजेच एकंदरीत सत्तेच्या विरोधात दिसत आहे. 2019च्या निवडणुकीत madha loksabha मतदारसंघामध्ये आमदारांची संख्या शरद पवार यांच्या बाजूनं, परंतु जनता भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं. तशाच प्रकारचं राजकीय चित्र हे 2024 मध्ये madha loksabha मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. त्यामुळं madha loksabha मतदारसंघामध्ये मोहिते पाटील कोणती भूमिका घेतील आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं किती नुकसान होऊ शकतं याबद्दल सध्या भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते जोरदार विचारमंथन करत आहेत. मोहिते पाटील यांची नाराजगी दूर व्हावी यासाठी सातत्याने भारतीय जनता पक्षाकडून आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून प्रयत्न केले जात आहेत, परंतु त्या प्रयत्नांना यश मिळताना दिसत नाही. जरी महादेव जानकर हे भारतीय जनता पक्षाबरोबर जरी गेले असले तरी सुद्धा madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला विजय मिळवणं हे सहज सोपं नाही.
madha loksabha मतदारसंघात जर मोहिते पाटील यांनी आपली राजकीय भूमिका बदलली आणि ते शरद पवार यांच्याबरोबर आले तर भारतीय जनता पक्षासमोर एक चांगलंच आव्हान उभं राहू शकतं. त्यामुळं madha loksabha मतदारसंघामध्ये ज्या काही घटना घडामोडी घडत आहेत किंवा एकंदरीत भारतीय जनता पक्षामध्ये जो राजकीय पेच निर्माण झालेला आहे किंवा एकंदरीत उमेदवारीवरून जो काही संघर्ष निर्माण झालेला आहे तो संघर्ष दूर करण्याच्या दृष्टीने, डॅमेज कंट्रोल करण्याच्या दृष्टीने देवेंद्र फडणवीस आपले शर्तीचे प्रयत्न करत आहेत. त्यांना काही प्रमाणामध्ये जरी यश मिळालं असलं तरी सुद्धा मोहिते पाटील हे तुतारी हाती घेऊ शकतात अशाच प्रकारची शक्यता सध्या तरी madha loksabha मतदारसंघामध्ये जास्त दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.